राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून माननीय खासदार तटकरे साहेब, माननीय आमदार आदित्य आणि आमच्या सर्वांच्याच प्रयत्नातनं रोहा शहराच्या एकंदरीत विकासाच्या दृष्टीने आदित्यताईंच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून जवळपास पंधरा कोटी पंचेचाळीस लक्ष रुपयाच्या वेगवेगळ्या योजनांच्या करता आता निधी आम्ही उपलब्ध करून दिला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रोहा तालुक्यातील तरुणांची बऱ्याच दिवसाची अपेक्षा होती की आम्हाला हक्काचं मैदान असावं, त्याकरता मागे मी एक कोटी रुपये दिलेले होते, त्याचं काम प्रगतीपथावर आहे, मात्र तो काही निधी तितकासा काही पुरा पडत नव्हता. आता पुनश्च ज्या ठिकाणी आपण महारांगोळीचा कार्यक्रम केला तिथेच आता अधिकचा आपण दोन कोटी रुपयाचा निधी टाकतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल या नावाने नवीन आम्ही रोहा शहराकरता आणि ह्या परिसराकरता तरुण मुलांकरता आम्ही त्या ठिकाणी क्रीडांगण करतोय, त्याकरता दोन कोटी रुपये. त्याचबरोबरच डॉक्टर सी डी देशमुख साहेबांच्या नावाने होत असलेला आपल्या शहर सभागृह असेल त्याला सुद्धा आपण थोडासा निधी लागणार होता, त्याच्याकरता जवळपास तीन साडेतीन कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करतोय. आणि त्याचबरोबर ताईंच्या कल्पनेतून रोह्यातील असलेल्या आपल्या विद्यार्थी बंधू भगिनींसाठी सुद्धा एक कल्पक अशी कार्यक्रम ताईंनी घेतलाय. इथे रोहाचा म्हणजे क वर्ग नगरपालिका पहिली रोहा अष्टमी असेल ज्यांची स्वतःची हक्काचं प्लॅनेटोरियम असेल, जसं आपण वरळीला नेहरू प्लॅनेटोरियम बघतो आणि असंख्य अशी मुलं मुली किंवा विज्ञानाबद्दल असलेले आकर्षण असलेली मुलं ही तिथे जातात आणि अभ्यास करतात, तशाच प्रकारचे एक प्लॅनेटोरियम याकरता पाच कोटी रुपयाचा निधी आपण ताईंच्या माध्यमातून आणतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.